नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आमच्या इथले सातत्यपूर्ण चांगलं उत्पादन करणारे शेतकरी आहेत, बापू आम्ही त्यांना म्हणतो. तर ते पाचटीचं व्यवस्थापन कसे करतात बघा. याच्यावरती त्यांनी अगोदर शेणखत मी टाकलेलं आहे आणि आता हा पाला सगळा सरीच्या वरती घेणार आणि ह्याच्यावरती रोटर मारणार आणि त्याच्यानंतर हा पाला तसाच परत 4 ते 5 महिने ते म्हणजे पावसाळ्यापर्यंत कुजून देतात तसाच. आणि त्या पाचटीच्या खताचं नियोजन झाल्यामुळं परत त्यांचं उत्पादन आता अजून पोतर म्हणजे 3-3 वर्ष म्हटलं तरी 2 वर्ष तर बापू तुम्ही ठेवता ना?
ते चौथ्या वर्षाला होतं पाच.
हे चौथ्या वर्षाचं पीक आता ते काढतायत आणि एकसारखं जवळजवळ लागणीला आपलं जसं आणि परत खोडव्याला कमी पडतं तसं यांचं कमी पडत नाही. एकसारखं उत्पादन सतत सातत्यपूर्ण काढतात.
तसं नाही मला म्हणायचं, ही पासष्ट सांगते ना चौथ्या वर्षाचा ऊस कसा आहे ते.
हां बापा, तुम्ही आता नियोजन याचं कसं करणार आहात? म्हणजे आता याच्यानंतर आता खत टाकलेलं होतं, पालावर ओढून घेतलाय, आता रोटावेटर मारणार आणि त्याच्यानंतर परत पुढचं पीक कधी घेतलं जाणार याच्यावरती?
हा, वर वळून घेतला. हा, रोटावेटर मारायचं, रोटावेटर मार. नाही नाही, जूनमध्ये 4 फुटी सरी सोडायची, म्हणजे नांगरायचं. ही आता रोटावेटर मारल्यानंतर त्याला परत नांगरून टाकायचं. म्हणजे आता हा समजा तुमच्या डिसेंबरच्या 16 तारीख, मग 16 तारखेपासून जी ही होणार ते काय 8 दिवसांनी नांगरायचं.
हो,
ती जूनला सोयाबीनला 4 फुटी सरी सोडायची, परत ती सरी उजरायची आणि त्याच्यातच ऊस लावून टाकायचा.
अच्छा, म्हणजे सोयाबीनचं परत निघाल्यानंतर, पीक निघाल्यानंतर तर ते आता ऊसाची लागण होणार.
हा, ऊसाची लागण.
हा, म्हणजे सुरूची लागण असून सुद्धा यांचं उत्पादन जवळजवळ आडचलीच्याला ऊसासनी मागासारखं इतकं उत्पादन यांचं निघतंय, लोड जात आहे.
हा, आड आड चालीला, आड चालीला लोड
कारण त्याचं कारण हे आहे की असं ह्यांचं व्यवस्थापन असं आहे, रान विश्रांती घेत आहे.
गळतंय रान ना.
अशीच माहिती आपण आपल्या जुन्या माणसांच्याकडं पुढंच म्हणजे घेतली पाहिजे, पुढं पाठवली पाहिजे. एकमेकाशी बोललं तर ते कळणार आहे. यांनी अनुभवातनं हे शिकलेलं आहे आणि आपण आता कसं जातोय, नवीन शिकायला जातोय, आपल्याला शिकायला मधला वेळ जातो, अनुभव घेण्यात तर 4 वर्षे जायचे, तिथं इकडं आयता अनुभव आपल्याला मिळतो इथं. त्यांनी ते अगोदर ही सिस्टीम राबवलेली आहे, बरेच वर्ष झाले तसं सातत्यपूर्ण करतायत.